आरक्षणाबाबत सरकार नेहमी सकारात्मक, मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावे, देवेंद्र फडणवीस. मराठा समाजाला सगळे सोयरे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी आंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाच दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. मंगळवारी त्यांची प्रकृती खालावली होती. ग्रामस्थांच्या विनंतीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेतले, पण त्यानंतर आज सकाळी बोलताना तोडगा काढला नाही तर उपचार घेणार नाही अशी आपली भूमिका स्पष्ट केली. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाबाबत उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घ्यावं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. ते मुंबईत बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, त्याबाबत सरकार गंभीर आहे. त्यांच्या मागण्यांवर सरकार कारवाई करत आहे. मागच्या काळात आम्ही त्यांना जे आश्वासन दिले, केसेस परत घेण्याची जी प्रक्रिया सुरू आहे, त्यांची मागणी आहे, त्याबाबत देखील सरकारनं पहिलं नोटिफिकेशन जारी केलेलं आहे, त्यावर कार्यवाही सुरू आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.
श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि निश्चितपणे ज्या काही मराठा समाजाच्या इतरही मागण्या आहेत त्या मागण्यांवर सरकारने नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेतली आहे. सरकार मराठा समाजाच्या संदर्भात संवेदनशीलही आहे आणि पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे या संदर्भात सर्व ओबीसी नेत्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन त्यांना आम्ही पटवून देऊ आणि जेवढ्या लवकरात लवकर करता येईल तेवढ्या लवकरात लवकर ही कारवाई आम्ही पूर्ण करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.